नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
गौतमी पाटील ही महाराष्ट्रातील एक लोकप्रिय नृत्यांगना आहे. तिचे नृत्य बघण्यासाठी दूरवरून लोक येत असतात. तिचे महाराष्ट्रात लाखो चाहते आहेत. तरुणाईमध्ये ती विशेष लोकप्रिय आहे. सोशल मीडियावर तिच्या कार्यक्रमातील अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये चक्क एक तरुण चाहता गौतमीसाठी साडी नेसून आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. अल्पावधीत गौतमीने खूप लोकप्रियता मिळवली. तिची एक झलक पाहण्यासाठी लोक गर्दी करतात. यामुळेच तिच्या कार्यक्रमाला तुफान गर्दी पाहायला मिळते. गौतमी पाटीलचे असंख्य चाहते आहेत. ते नेहमी तिच्यासाठी काहीतरी खास करण्याचा प्रयत्न करतात. असाच एक तरुण गौतमी पाटीलला खुश करण्यासाठी तिच्या कार्यक्रमात चक्क साडी नेसून आला. हा व्हायरल व्हिडिओ गौतमी पाटीलच्या एका कार्यक्रमातील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की गौतमी पाटील स्टेजवर डान्स करत आहे आणि तिच्यासमोर उभे असलेले हजारो चाहते तिचा डान्स बघताना दिसत आहेत. चाहत्यांच्या गर्दीत तुम्हाला एक तरुण दिसेल, त्याने चक्क साडी नेसली आहे आणि साडी नेसून तो गर्दीत डान्स करताना दिसतोय. गौतमीला जेव्हा हा तरुण साडी नेसून डान्स करताना दिसतो तेव्हा गौतमी पाटील स्टेजवरून त्याचे कौतुक करते आणि त्याला विचारते, केस सुद्धा लावलेत का? पुढे ती सर्व चाहत्यांना त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवण्यास सांगते आणि तिच्या सांगण्यावरून चाहते या तरुणासाठी टाळ्या वाजवताना दिसतात. ऑफिशियल-गौतमी941 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओवर कॅप्शन लिहिलंय, गौतमीसाठी चाहता नेसून आला साडी. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, काय लोक वेडी झाले आहेत गौतमीसाठी. तर एका युजरने लिहिले, गौतमी पाटीलचा मी खूप मोठा चाहता आहे. काही लोकांना हा व्हिडिओ आवडला नाही. एका युजरने लिहिले, त्यामुळे आपले नुकसान होत आहे, शिक्षणाकडे लक्ष राहत नाही, लहान लहान पोरं बिघडतात, शिक्षणाकडे लक्ष द्यावं ही कळकळीची विनंती आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.